हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? आनंदी आहात ना? Welcome back to my new vlog. तर जसं की तुम्ही पाहिलंच असेल, आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत एक बेस्ट असा एकदम 100% इफेक्टिव्ह वेट लॉस करणारा डाएट प्लॅन शेअर करणार आहे, जो फक्त आणि फक्त 15 दिवसामध्ये 10 किलो वजन तुम्हाला कमी करून देणार आहे. ते पण पूर्ण तुमच्या बॉडीला न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत, कोणत्याही पद्धतीचं सॅगिंग तुम्हाला होणार नाही आहे ना फेसवरचा ग्लो चालला जाणार आहे. सगळे चांगले बेनिफिट तुम्हाला याच्यातून मिळणार आहेत, स्किनवरचा ग्लोसुद्धा टिकून राहणार आहे, सोबतच वेट लॉससुद्धा होणार आहे आणि फॅट लॉस म्हणजेच इंच लॉससुद्धा या डाएट प्लॅनने तुमचं होणार आहे. आजचा जो डाएट प्लॅन आहे तो पूर्णपणे लो बजेट डाएट प्लॅन आहे आणि हाय प्रोटीन डाएट प्लॅन आहे. हाय प्रोटीन का? तर प्रोटीनमध्ये सगळ्यात जास्त वजन कमी करण्याची क्षमता असते, म्हणूनच बऱ्यापैकी आपण वेट लॉसमध्ये ऐकलं असेल प्रोटीन शेक वगैरे घेतात. मसल बिल्ड करायचं असेल तरी प्रोटीन शेक घेताल, वेट लॉस करायचं असेल तरीसुद्धा प्रोटीन शेक वगैरे घेतले जातात वेट लॉसमध्ये, किंवा बऱ्याच मार्केटमध्ये पावडर वगैरे अवेलेबल असतात. ठीक आहे, तर आजचा डाएट प्लॅन आपला हाय प्रोटीन असा डाएट प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये कार्ब्स नसल्यासारखेच जमा आहेत, म्हणजे लो कार्ब्स, अगदी कार्ब्स आपण खाणारच नाही आहोत असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर आजचा आपला डाएट प्लॅन हाय प्रोटीन, त्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रोटीननी भरलेल्या आणि भरपूर असं फायबर असलेल्या गोष्टी आज आपण खाणार आहोत. म्हणजे या गोष्टी तुम्हाला 15 दिवस फॉलो करायच्या आहेत कन्सिस्टंटली, जेणेकरून तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळणार आहे आणि 10 किलोपर्यंत वजन तुमचं कमी होणार आहे. तर चला तर मग लगेचच आपला मॉर्निंग ड्रिंक काय आहे ते पाहूयात. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये आज मी तुम्हाला थोडंसं वेगळा असा एक टी सांगणार आहे. जो टी आहे तो म्हणजे सिनेमन टी. सिनेमन म्हणजे दालचिनी. तर दालचिनीचा चहा आपल्याला दररोज सकाळी 15 दिवसांसाठी घ्यायचा आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीतलं वॉटर रिटेन्शन दूर होणार आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी बॉडीमध्ये साठलेलं असतं, ज्याच्यामुळे बॉडी फ्लफी झालेली असते, तर ते एक्स्ट्राचं पाणी सगळं बाहेर टाकतं. याचबरोबर PCOD, PCOS, कोलेस्ट्रॉलचा ज्यांना प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे फॅट लॉस करण्यासाठी, वेट लॉस करण्यासाठी फास्ट फास्ट. तर त्यांच्यासाठी सुद्धा हे बेस्ट ड्रिंक आहे, ते घेऊ शकतात. सोबतच तुमच्या शरीरामध्ये झालेलं ब्लॉटिंग किंवा इन्फ्लामेशन असेल किंवा गॅसेसचे तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर हे सगळे प्रॉब्लेम तुमच्या या ड्रिंकने सॉल्व्ह होणार आहेत. त्यामुळे हे ड्रिंक तुम्हाला रोज सकाळी घ्यायचं आहे उपाशी पोटी उठल्या उठल्या. तर आता हे ड्रिंक बनवायचं कसं, तर पूर्ण तुम्हाला एक मोठा कप पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा त्याच्यामध्ये 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला उकळवून घ्यायचा आहे आणि तो उकळल्यानंतर त्याचा चहा तयार होतो. म्हणजे त्याच्यातलं जे दालचिनीमधलं जे सत्व असतात ती त्याच्यामध्ये उतरतात आणि मग ते पाणी तुम्हाला रोज सकाळी प्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं तुमचं मॉर्निंग ड्रिंक. मॉर्निंग ड्रिंक घेतल्यानंतर 1 तासानंतर, 1 ते 1.5 तासानंतर तुम्हाला 8 ते 9च्या दरम्यान करायचा आहे ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये मी तुम्हाला अशा 2-3 रेसिपी शेअर करणार आहे, प्रत्येक तुम्हाला ऑप्शन मिळणार आहेत. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला जे मी पहिली रेसिपी सांगणार आहे ती खूपच जास्त टेस्टी आहे आणि झंझट अजिबात त्याच्यासाठी जास्त करायला लागणार नाही आहे. खूप जास्त कुकिंग किंवा खूप जास्त चॉपिंग वगैरे सुद्धा तुम्हाला करायला लागणार नाही आहे. सोबतच तुम्ही ऑफिस गोईंग असाल किंवा हाऊसवाईफ असाल किंवा कॉलेज गोईंग जरी असाल तरी तुमच्यासाठी बेस्ट असा हा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे, कारण तुम्ही या रेसिपीज टिफिनमध्ये सुद्धा भरून घेऊन जाऊ शकता आणि ऑफिसच्या टाईममध्ये पटकन झटपट त्या बनवूसुद्धा शकता. तर पहिला जो आपला ऑप्शन आहे तो आहे नो ब्रेड सँडविच. तर नो ब्रेड सँडविच मी याआधीसुद्धा एका डाएट प्लॅनमध्ये शेअर केलं होतं, जे खूप जास्त टेस्टी असतं आणि इतकं मस्त लागतं, जे सगळ्यांनाच तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये डेली डेली जरी खाल्लं ना तरी अजिबात कंटाळा येणार नाही. तर आता नो ब्रेड सँडविच बनवायचं कसं, रेसिपी इथे व्हिडिओमध्ये मी अटॅच करतच आहे, सोबत तुम्हाला एक्सप्लेनसुद्धा करते. तर नो ब्रेड सँडविचसाठी तुम्हाला लागणार आहे 2 कप बेसन. पण आता तुम्हाला सँडविच हे मीडियम साईजचं एकच खायचं आहे, खूप जास्त खायचं नाही आहे. तर कप जे आहेत ते छोट्या साईजचे असावे, खूप मोठे कप घ्यायचे नाही आहेत. 2 कप सांगितले म्हणून अराउंड आपल्याला 10 ते 15 ग्रॅम बेसन इतकं बसेल एवढंच, म्हणजे 4 ते 5 चमचे आपले पोहे खाण्याचे. ठीक आहे, म्हणजे आपले जे मोठे मोठे चमचे असतात ना ते 4 ते 5 चमचे फुल भरून घ्या आणि तेवढ्याच असं सँडविच आपल्याला बनवायचं आहे. सोबत आपल्याला त्याच्यात स्टफिंगसाठी आपण पनीर किंवा व्हेजिटेबल्स जे असतात म्हणजे कांदा वगैरे, त्याच्यामध्ये टोमॅटो, शिमला मिरची जे काही व्हेजिटेबल्स असतील ते आपल्याला ॲड करायचे आहेत. तर त्याच्यासाठी सँडविच कसं बनवायचं इथे व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. स्टफिंगमध्ये काय काय टाकायचं ते सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. पनीर आपल्याला टाकायचं आहे भरपूर, म्हणजे 10 ते 15 ग्रॅम पनीर टाकायचे, म्हणजे एकूण 40 ते 50 ग्रॅमचा आपला सकाळचा हा ब्रेकफास्ट होईल. त्याच्यामधल्या कॅलरीज वगैरे सगळं मी इथे खाली मेन्शन करते व्हिडिओमध्ये, तर ते तुम्ही व्यवस्थित सगळं वाचा आणि मस्त छान फॉलो करा. झालं मग आपला हा फर्स्ट आपला ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. त्याच्यासोबत तुम्ही पुदिन्याची चटणी खावा किंवा नारळाची चटणी खावा किंवा मग तुमच्या घरात जी कोणती टोमॅटोची वगैरे चटणी तुम्ही बनवत असाल ती त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा मग दही खाऊ शकता एखादी छोटीशी वाटी. कसल्याही पद्धतीचं त्याच्यामध्ये दह्यामध्ये साखर वगैरे ॲड करायची नाही आहे आपल्याला, तर आपल्याला तसंच खायचं आहे.
तर झालं मग हा तुमचा पहिला ब्रेकफास्टचा ऑप्शन होता जो हाय प्रोटीन आहे. बेसनामध्ये भरपूर जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. तर याआधी बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नसेल की बेसनामध्ये प्रोटीन असतं. येस, तर बेसन जे आहे ते कशापासून बनतं? हरभऱ्यांपासून बनतं. आणि हरभरे जे तुम्हाला माहीतच आहेत, हरभऱ्याचा आपण सॅलड वगैरे खात असतो, तर त्याच्यामध्ये प्रोटीन असतं म्हटल्यावर त्याच्यापासूनच बेसन बनतं, तर त्याच्यामध्ये असणारच प्रोटीन. तर प्रोटीन भरपूर चांगल्या प्रमाणात असतं. सोबतच आपण पनीरसुद्धा ॲड केलं आहे आणि भाज्यासुद्धा ॲड केल्यात. तर पनीर आणि बेसनचं मिळून भरपूर असं प्रोटीन तुम्हाला मिळणार आहे आणि भाज्यांमधून तुम्हाला भरपूर असं फायबर मिळणार आहे, जे तुम्हाला वेट लॉसला खूप जास्त मदत करणार आहे. तर हा झाला पहिला ऑप्शन. आता दुसरा ऑप्शन काय आहे ते पाहू. दुसरा जो आपला ऑप्शन आहे तो आहे, तुम्ही बेसन चिला बनवू शकता किंवा मूगडाळीचा चिला बनवू शकता किंवा मग रव्यापासून सुद्धा जो चिला बनतो तो तुम्ही बनवू शकता. आता याच्यावरती रेसिपीज लवकरच येणार आहेत, 3-4 चिल्याची रेसिपी मी शेअर करणार आहे, त्यामुळे रेसिपीसुद्धा तुम्हाला मिळणारच आहेत. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डाएटसोबत रेसिपीसुद्धा तुम्हाला मिळतील. तर हे चिले तुम्ही कसे बनवायचे ते सुद्धा मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते. बेसन चिला कसा बनवायचा, सगळ्यात सोपा आणि इझी टू मेक असा low carbs high in protein असा बेसन चिला, जो खूप सिम्पली तुम्ही आरामात बनवू शकता आणि 1 ते 2 चिले तुम्ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. एका बेसन चिल्यामध्ये फक्त 67 इतक्याच कॅलरीज असतात, म्हणजे अराउंड तुम्ही त्याच्यात काय ॲड करताय काय नाही ॲड करत त्याच्यावर ते डिपेंड राहतं. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही 2 चिले अशा पद्धतीचे आरामात खाऊ शकता आणि ऑफिसला सुद्धा किंवा कॉलेजला वगैरे टिफिनमध्ये भरून सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. सोबतच पुदिन्याची चटणी खावा किंवा नारळाची चटणी खावा, दही खावा, जे तुम्हाला आवडेल ती चटणी खावा, ज्याच्यामध्ये साखर अजिबात असली नाही पाहिजे आणि फॅट्स कमी असलेल्याच गोष्टी खायच्या आहेत आपल्याला. तर हा आपला सेकंड असा मस्त टेस्टी असा ब्रेकफास्टचा ऑप्शन होता. सोबत तुम्हाला चहासुद्धा घ्यायला परमिशन आहे, पण त्याच्यामध्ये साखर तुम्हाला कसल्याही पद्धतीची ॲड करायची नाही, ठीक आहे. तर कोणता चहा, तर चहाची रेसिपी चॅनलवरती मी शेअर केलेली आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर वेट लॉस चहा जो खूप जास्त तुम्हाला चवदारसुद्धा लागणार आहे, त्याच्यामध्ये स्वीटनेससुद्धा असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्राचे जे फॅट बर्न करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण त्याच्यात ॲड करणार आहे. तर बेस्ट अशी चहाची रेसिपी चॅनलवरती शेअर केली आहे, तर थंबनेल इथे मी टाकून ठेवते, तर ती रेसिपी तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि तशा पद्धतीचा चहा तुम्ही घेऊ शकता दिवसातून एक टाईम. आता चहा बऱ्यापैकी सगळेच जण घेतात असं नाही, त्यामुळे जे चहा नाही घेत ते ग्रीन टी घेऊ शकतात. ज्यांना चहा घ्यायचा आहे ते दिवसातून एकदा फक्त चहा तुम्ही घेऊ शकता. तो वेट लॉसचा चहा आहे, त्याने तुम्हाला काहीही साईड इफेक्ट होणार नाही, तर वेट अजिबात वाढणार नाही. तर हा झाला मस्त असा दोन तुमचे सुंदर सुंदर टेस्टी असे ब्रेकफास्टचे ऑप्शन. त्यानंतर तुम्हाला जर भूक लागली मिड मॉर्निंगला, तर आता मिड मॉर्निंगला भूक लागल्यानंतर काय खायचं? तर पुन्हा एकदा आता जर तुम्हाला मिड मॉर्निंगला भूक लागली तर तुम्ही ऑफिसला जरी जात असाल तरी एक फ्रूट तर तुम्ही कॅरी करू शकता सोबत. तर कोणतंही एक फ्रूट तुम्ही खायचं आहे सोबत तुम्हाला, किंवा मग जर फ्रूट नसेल खायचं तर सिम्पल तुम्ही एक ग्लास भरून कोमट असं मस्त लेमन वॉटर प्या. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की लेमन वॉटर म्हणजे लिंबू पाणी पिल्यानंतर ॲसिडिटी वगैरे होते, तर ते थंड पाण्यात वगैरे जर तुम्ही लिंबू घेतलं तर ॲसिडिटी होते, गळ्याचे प्रॉब्लेम होतात, घसा धरतो. आता बऱ्यापैकी पावसाळा सुरू झाल्यासारखंच झालं आहे, तर अशा गोष्टी होणार नाहीत कारण आपण गरम पाणी घेत आहोत. गरम पाण्यामध्ये लेमन घेतल्याने ते तुमच्या बॉडीला डिटॉक्सच करत असतं आणि घशालासुद्धा गरम पाण्याने छान शेक मिळतो आणि स्किनसुद्धा तुमची चांगली होते लेमन वॉटरने. त्यामुळे काहीही तुम्हाला ॲसिडिटी वगैरे होणार नाही कारण आपण ते गरम पाण्यामध्ये घेत आहोत. तर ते तुम्ही नक्की घेऊ शकता. किंवा मग तुम्ही ॲपलचं जे डिटॉक्स वॉटर असतं, इथे व्हिडिओमध्ये दाखवते, ते तुम्ही बनवून ठेवू शकता 1 ते 2 लिटरच्या जारमध्ये आणि ते पाणी तुम्हाला एक्स्ट्राची जेव्हा भूक लागेल, एक्स्ट्राची क्रेविंग्ज होतील तेव्हा ते पाणी तुम्ही डिटॉक्स वॉटर म्हणून दिवसभरामध्ये तेवढं तुम्ही पिऊ शकता, ज्याच्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे. आणि ॲपलमध्ये पेक्टिन फायबर नावाचं एक फायबर असतो, जो घटक असतो, त्याच्यामुळे वेट लॉस करायला खूप जास्त हेल्प होते, ज्यामुळे तुमची बॉडीसुद्धा हायड्रेट राहणार आहे आणि मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होतं आणि सोबतच तुमची फॅट लॉससुद्धा होणार आहे. तर हे झालं आपलं मिड मॉर्निंगपर्यंतचं रुटीन. यानंतर आपल्याला 1 ते 2च्या दरम्यान करायचं आहे लंच. लंचमध्ये सुद्धा मी तुम्हाला छानसे 3-4 ऑप्शन्स सांगणार आहे. तर लंचसुद्धा तुम्हाला वेळेत करायचा आहे, खूप वेळ करायचा नाही आहे आणि खूप जास्त लेटसुद्धा करायचं नाही आहे. बरोबर टाईममध्ये तुमचा लंच झाला पाहिजे, ब्रेकफास्ट झाला पाहिजे. सगळ्या गोष्टी वेळेत कराल तर ते तुमच्या बॉडीसाठी जास्त सुटेबल ठरेल आणि वेट लॉस करायलासुद्धा तुम्हाला चांगली मदत होईल. तर लंचमध्ये आपल्याला मस्त असे छान टेस्टी ऑप्शन आहेत, इझी टू प्रिपेअरसुद्धा आहेत आणि सोबतच जसं की मी तुम्हाला सांगितलं इझी टू कॅरीसुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही ऑफिसला वगैरे सुद्धा टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता आणि कॉलेजला वगैरे सुद्धा अर्थातच घेऊन जाऊ शकता. आणि सोबतच हाय प्रोटीन आणि खूप जास्त लो बजेट असे आपल्या सगळ्याच रेसिपी आहेत आणि बनवायला खूप सोप्या आहेत, पटकन बनणाऱ्या आहेत, खूप जास्त अजिबात वेळ लागणार नाही त्याला प्रिपेअर करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही गडबडीत जरी असाल तरी पटकन बनवून पटकन टिफिनमध्ये भरून तुम्ही घेऊन जाऊ शकता. चला तर मग सगळ्यात पहिला ऑप्शन आहे रोटी लवरसाठी, ज्यांना रोटी म्हणजे चपाती, भाकरी वगैरे या गोष्टी खाल्ल्याशिवाय जमत नाही. तर अर्थातच आपल्याला चपाती खायची नाही आहे, आपल्याला मल्टीग्रेन रोटी खायची आहे. मल्टीग्रेन रोटीमध्ये तुम्ही ज्वारीची, बाजरीची किंवा तुम्ही नाचणीची म्हणजे रागीची चपाती तुम्ही सॉरी भाकरी तुम्ही खाऊ शकता. तर या तिघातली तुम्ही कोणतीसुद्धा भाकरी खावा. सोबत घरामध्ये जी कोणती तुमची भाजी बनते ती भाजी खायची आहे. बटाटा सोडून तुम्ही कोणतीही भाजी खाऊ शकता. सोबतच कमी ऑइलमध्ये तुम्हाला भाज्या प्रिपेअर करायच्यात. नेहमी जसं आपण भरमसाठ तेल टाकून त्याच्यामध्ये बनवत असतो तशा पद्धतीने बनवायचं नाही आहे. तुम्हाला वेट लॉस करायचं आहे, फॅट लॉस करायचं आहे, तर तुम्हाला लो ऑइलमध्येच गोष्टी बनवाव्या लागतील. तर कमीत कमी ऑइलमध्ये तुम्हाला भाजी बनवायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हाय प्रोटीन असलेल्या भाज्या खायच्यात. आता हाय प्रोटीनमध्ये तुम्ही राजमा, व्हाईट चना किंवा ब्लॅक चना म्हणजे छोले जे असतात ते, किंवा काळे चणे म्हणजे जे चणे असतात आपले नॉर्मल चणे, हरभरे, तर ते तुम्ही खाऊ शकता किंवा मग तुम्ही डाळ खाऊ शकता कोणतीही या भाकरीसोबत. ठीक आहे. तर हे तुम्हाला ऑप्शन आहेत लंचसाठी हाय प्रोटीनचे. आता हाय प्रोटीन डाएट प्लॅन आहे म्हणलं वेट तर फास्ट लॉस करायचं आहे आपल्याला, तर त्यामुळे भाज्या आपल्याला हाय प्रोटीनच खायच्या आहेत. तर या सगळ्यामध्ये हाय प्रोटीन असतं, तर यामधलं तुम्ही कोणतीही भाजी प्रेफर करू शकता, बनवू शकता. इझी बनते आणि शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये आपण पटकन त्या भाज्या बनवू शकतो आणि इझिली टिफिनमध्ये कॅरीसुद्धा करू शकतो. तर असे हे हाय प्रोटीन. सोबतच तुम्हाला जर नॉनव्हेज तुम्ही जर खात असाल तर तुम्ही फिश करी घेऊ शकता, एग करी घेऊ शकता किंवा तुम्ही चिकन करीसुद्धा घेऊ शकता. हे सुद्धा तुम्हाला ऑप्शन आहेत करीमध्ये. तर व्हेजवाल्यांसाठी हे प्रोटीन बेस्ड चणा वगैरे आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर हे झाले तुमचं हाय प्रोटीन असा मस्त लंच, ज्यांना भाकरी आवडते, रोटी आवडते त्यांच्यासाठी. सोबत तुम्हाला प्रत्येक मीलसोबत सॅलड तर खायचंच आहे. सॅलड अजिबात विसरायचं नाही आहे, कारण त्याच्यातून तुम्हाला फायबर मिळणार आहेत. तर ते झालं. यानंतर क्वांटिटी तुम्हाला किती खायची आहे, तर तुम्हाला एकच भाकरी खायची आहे आणि एक बाउल भरून तुम्ही भाजी खाऊ शकता, ज्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन तुम्हाला मिळणार आहे. भाकरी तुम्हाला एकच खायची आहे, मीडियम साईजची, एकदम छोट्या साईजची, खूप जास्त मोठी खायची नाही आहे. या सगळ्यासोबत तुम्हाला सॅलड आणि दही, एक बाउल दही घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला खायचं आहे. हा तुमचा होता फर्स्ट ऑप्शन लंचसाठीचा. त्यानंतर तुम्हाला सेकंड ऑप्शनमध्ये त्यांच्यासाठी आहे ज्यांना अजिबात कुकिंग, नो कुकिंग म्हणजे कुकिंगसाठी अजिबात झंझटच करायची नाही आहे, काही बनवायची अजिबात इच्छाच नाही आहे. तर अशा वेळी तुम्ही फक्त ब्लॅक चण्याचं जे सॅलड असतं, जे खूप इझिली बनतं, रेसिपी इथं शेअर करते मी. तर ते ब्लॅक चणाचं सॅलड तुम्ही एक पूर्ण 30-40 ग्रॅम इतकं चणे घेऊ शकता. त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेजिटेबल्स ॲड करून, जसं की कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर वगैरे गोष्टी तुम्ही सॅलड त्याच्यात ॲड करून ते तुम्ही बनवू शकता आणि ते तुम्ही टिफिनला कॅरीसुद्धा आरामात करू शकता. पोटसुद्धा छान भरणार आहे, कारण हाय प्रोटीन आहे हे सगळं, त्यामुळे तुम्हाला भूक लागणार नाही आहे सारखी सारखी. तर हा होता नो झंझट असा मस्त सेकंडवाला लंचचा ऑप्शन. यानंतर थर्ड जो ऑप्शन आहे तो सगळ्या माझ्या राईस लवर लोकांसाठी आहे, म्हणजे ज्यांना राईसच खायला खूप आवडतो. आता इथे तुम्ही ब्राऊन राईस वापरा किंवा बासमती राईस जो मार्केटमध्ये मिळतो तो वापरला तरी काही हरकत नाही, ठीक आहे. तर आता बासमती राईस तुम्हाला एक आता ग्रामवरती सांगितलं तर प्रत्येकाच्या घरात मोजायला काही नसतं, वाट्या आपल्या घरात प्रत्येकाच्या अवेलेबल असतात. तर छोट्या साईजची जी मीडियम साईजची वाटी असती त्या वाटीनुसार तुम्ही तेवढा राईस घ्यायचा आहे आणि जे व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये ॲड करणार आहे ते तुम्ही जास्त ॲड करायचे आहेत. आणि सॅलड म्हणून सॅलडसुद्धा सोबत खायचंच आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेजीज ॲड करायच्यात. सोबत रायता बनवू शकता किंवा मग दहीसुद्धा तुम्ही सिम्पली त्याच्यासोबत खाऊ शकता. तर हा जो आहे तो ज्यांच्याकडे ब्राऊन राईस पुलाव आहे, पण ज्यांच्याकडे राईस अवेलेबल नसतो, म्हणजे ब्राऊन राईस प्रत्येकजणच विकत घेऊ शकत नाही, तर ते बासमती तांदूळ वापरू शकतात. आणि ज्यांना ब्राऊन राईस अवेलेबल होतो त्यांनी ब्राऊन राईस आणायचा आणि त्याच्यापासून पुलाव बनवायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 10 ते 15 ग्रॅम प्रोटीनसाठी पनीर ॲड करू शकता किंवा सोया चंक्ससुद्धा ॲड करू शकता, ठीक आहे. तर अशा पद्धतीचा तुम्हाला पुलाव बनवायचा आहे आणि मस्त हा पुलाव छान लंचमध्ये एन्जॉय करायचा आहे. हा आपला मस्त असा तिसरा ऑप्शन होता लंचसाठीचा, जो खूप फुलफिलिंग आहे आणि सगळे जे आपले दिवसभराचं पूर्ण आपले जे रेसिपीज आहेत त्यासुद्धा खूप यम्मी होणार आहेत. त्यामुळे डाएट प्लॅन करताय किंवा डाएट करताय असं तुम्हाला अजिबात वाटणार नाही. फुलफिलिंग दिवसभर वाटणार आहे, एनर्जेटिक वाटणार आहे आणि सोबतच प्रोटीन डाएट प्लॅन असल्यामुळे फास्ट फास्ट वेटसुद्धा लॉस होणार आहे. चला तर मग आता लंच तर झाला, पण इव्हनिंगला काय करायचं? इव्हनिंगला तर भूक लागते, मग भूक लागल्यानंतर काय करायचं? तर तुम्हाला सकाळी ज्यांनी चहा घेतलाय त्यांनी संध्याकाळी चहा घ्यायचा नाही. चहा आपल्याला जो मी वेट लॉस टी सांगितलाय तो एकच टाईम घ्यायचा आहे, ठीक आहे. एकतर सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या. आता सकाळी ज्यांनी चहा घेतला नाही त्यांनी या टायमिंगला चहा घेतला तरी चालेल, किंवा तुम्हाला घ्यायची आहे ग्रीन टी. ग्रीन टीसोबत तुम्ही भूक जर लागली असेल एक्स्ट्रा तर तुम्ही 30 ग्रॅम रोस्टेड पीनट म्हणजे भाजलेले जे शेंगदाणे मिळतात ते खायचे आहेत 30 ग्रॅम इतके, ठीक आहे. सोबतच मग ग्रीन टी आणि ते भरपूर होऊन जातं. भरपूर झालं तर थोड्या वेळाने आपल्याला जेवणच करायचं आहे, तर 7 ते 8च्या दरम्यान तुम्हाला डिनर कंप्लीट करायचं आहे. डिनर तुम्हाला खूप जास्त लेट करायचं नाही आहे. जसं की मी नेहमी सांगत असते, रात्रीचं जेवण लवकर करायचं म्हणजे डायजेशन चांगलं होतं, नाहीतर मग आपण लगेचच झोपतो आणि मग डायजेशन चांगलं नाही झालं की पोटाचा घेर तयार होतो आणि चरबी आपली तयार व्हायला सुरुवात होते आणि फॅट वाढते. तर फॅट जर वाढवायची नसेल तर जेवण लवकर करायचं आहे आणि जेवल्यानंतर कमीत कमी तुम्हाला 1000 ते 1200 किंवा जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढी तरी पावलं तुम्हाला ॲटलिस्ट घरातल्या घरात तरी तुम्ही चालली पाहिजे जेवणानंतर. झालं तर मग डिनरमध्ये काय खायचं ते पाहूयात. तर डिनरमध्ये तुम्हाला खूप जास्त लो कॅलरीजमध्ये खायचं आहे. आता प्रोटीन तर आपल्या ह्या संपूर्ण डाएटमध्ये हाय आहेच, पण आपल्याला डिनर जो आहे तो लाईट करायचा आहे, म्हणजे खूप जास्त हेवी असा डिनर आपल्याला करायचा नाही आहे. तर मग डिनरमध्ये तुम्ही सिम्पली जे व्हेजिटेबल्स असतात, जे स्टिर फ्राय व्हेजिटेबल्स आपण त्याला म्हणू शकतो. रेसिपी तुम्हाला मी इथे शेअर करतच आहे प्रत्येक गोष्टीची. आता जिथे 2 ते 3 ऑप्शन आहेत प्रत्येकाची रेसिपी इथे शेअर नाही करू शकत, त्यासाठी तुम्हाला चॅनलवरती रेसिपी चेक करायला लागतील, तर त्या हळूहळू अपलोड होणारच आहेत आणि लिंकसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता स्टिर फ्राय व्हेजीजमध्ये व्हेजिटेबल्स घ्यायचे आहेत आणि रेसिपी इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ते तुम्ही बनवू शकता. खूप सिम्पल अशी स्टिर फ्राय व्हेजिटेबल्सची रेसिपी आहे आणि बऱ्याच जणांना ते आवडत नाहीत खायला, तर ज्यांना आवडत नाहीत त्यांच्यासाठी मग पनीर टिक्का, सोया टिक्का किंवा चिकन टिक्का हे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा क्वांटिटी तुम्हाला बघायची आहे. पनीरचे तुम्हाला मोठे मोठे 4 पीस आणि त्याच्यामध्ये भाज्या अशा पद्धतीने खायला परमिशन आहे. सेम चिकनचं पण तसंच आहे आणि सोया चंक्सचे तुम्ही 4च्या जागी 8 तुकडे खाऊ शकता, कारण सोया चंक्स जे आहेत ते छोट्या साईजचे असतात. आता मी तुम्हाला ग्रॅम्समध्ये मेजरमेंट सांगितलं तर प्रत्येकाला ते समजत नाही, म्हणून मी तुकड्यांमध्ये मेजरमेंट करून सांगते. तर आता इतक्या इतक्या साईजचे जे मीडियम साईजचे म्हणजे पनीरचे तुकडे जे आपल्याला हॉटेलमध्ये वगैरे मिळतात त्या हिशोबाने 4 पनीरचे तुकडे सोबत भाज्या एवढं खायचं आहे. आणि इथे फोटोमध्ये सुद्धा दाखवते मी कशा पद्धतीने. सोबतच सोया चंक्सचं सेम आणि चिकनचं 4 तुकडे मीडियम साईजचे, सोबत मध्ये मध्ये भाज्या असतात टिक्कामध्ये, तर त्या सॅलड म्हणून तुम्ही खायच्यात. सोबत दही खाऊ शकता एक छोटीशी वाटी, किंवा रात्रीचं दही नसेल आवडत तर नाही खाल्लं तरी सॅलड आणि पनीर टिक्का, चिकन टिक्का, सोया टिक्का पुरेसा आहे. हे झाले 2 ऑप्शन, हे ज्यांना या दोन्हीसुद्धा गोष्टी खायच्या नाही आहेत त्यांच्यासाठी. मग तुम्ही काय करू शकता, पनीर सॅलड खाऊ शकता, एग सॅलड खाऊ शकता किंवा मग सोयाचं सॅलड तुम्ही खाऊ शकता, ज्याच्यामध्ये भरपूर फायबर आणि नो झंझट, कुकिंग काही जास्त करायला लागणार, जास्त म्हणजे कुकिंग करायलाच लागणार नाही, नो ऑइल नो काही, फक्त हाय इन प्रोटीन आणि मस्त असं फुल फिलिंग असा हा पण ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये कुकिंग वगैरे काहीच करायची गरज पडणार नाही. बऱ्याचदा ऑफिसवरून दमून आल्यानंतर रात्रीचं जेवण करायचा कंटाळा येतो, तर अशा वेळी तुम्ही हे बनवून खाऊ शकता. सिंपल असं पनीर सॅलड किंवा एग सॅलड, इथे इमेज मी दाखवते, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की एग सॅलड कसं असतं, सोया सॅलड कसं असतं. तर ते तुम्ही सिम्पली हा थर्ड बेस्ट ऑप्शन आहे सर्वांसाठी, तो तुम्ही ट्राय करू शकता. तर हे सगळे झाले आपले 3 असे मस्त फुलफिलिंग आणि पोट भरणारे हाय प्रोटीन डिनरचे ऑप्शन, ज्याच्यामध्ये कार्ब्स अजिबात नाही आहेत. आजच्या संपूर्ण डाएट प्लॅनमध्ये अजिबात कार्ब्स नाही आहेत, म्हणजे हा डाएट प्लॅन तुम्हाला पूर्ण 2 वीकसाठी फॉलो करायचा आहे, ज्याच्यामध्ये अजिबात कार्ब्स तुम्हाला खायचे नाही आहेत. आणि बऱ्यापैकी तुमचं वेट लॉस याच्यामुळेच होणार आहे की हा जो डाएट प्लॅन आहे तो हाय प्रोटीन डाएट प्लॅन आहे आणि प्रोटीन जे आहे ते वेट लॉस करायला खूप जास्त मदत करतं. तर संपूर्ण डाएट प्लॅन तर तुमच्यासोबत शेअर केला. तर आता नाईट ड्रिंक म्हणजे बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही जर पोस्टपार्टम जर्नीमधून जात असाल, म्हणजे तुमची नुकतीच डिलिव्हरी वगैरे झालेली असेल, 2-3 महिने 4 महिने झाले असतील किंवा वर्ष जरी झालं असेल तरीसुद्धा तुम्हाला जिरा वॉटर घ्यायचं आहे झोपायच्या आधी 1 ग्लास भरून. जिरा वॉटर काय करतं, जिरा वॉटर तुमच्या पोस्टपार्टम जर्नीमध्ये सुद्धा भरपूर हेल्प करतं, म्हणजे तुमच्या बॉडीला हील करण्यासाठी किंवा तुमचं बेली फॅट जे आहे ते लॉस करण्यासाठी आणि ओव्हरऑल फॅट कमी करण्यासाठी जिरा वॉटर जास्त बेनिफिट देतं. सोबतच मेटाबॉलिझम तुमचं चांगलं बूस्ट करतं आणि तुमचे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर टाकायला सुद्धा मदत करतं. असे भरपूर असे फायदे आहेत जिरा वॉटरचे. तर बेड टाईम ड्रिंक म्हणून तुम्ही ते प्रेफर करू शकता. आणि हा ओव्हरऑल सगळा डाएट प्लॅन पूर्ण आपला नो कार्ब्स डाएट प्लॅन आहे, हाय प्रोटीन डाएट प्लॅन आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा 2 वीकसाठी आणि 100% रिझल्ट देणारा असा हा डाएट प्लॅन आहे. 100% तुमचं 10 किलो आरामात कमी होईल. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, फॉलो करून बघा आणि मला रिझल्ट कमेंटमध्ये शेअर करून बघा. अजिबात विसरू नका या गोष्टी की तुम्हाला अजिबात या दिवसांमध्ये साखर खायची नाही आहे कसलीच, आणि एक्स्ट्राचं जे सॉल्टी फूड असतात म्हणजे पॅकेज फूड असतं बाहेरचं कोणतंही, ते तुम्हाला खायचं नाही आहे. जेवढं सांगितलं या डाएट प्लॅनमध्ये त्याच गोष्टी खायच्यात. बाहेरचं जर तुम्ही एक्स्ट्रा काही खाल्लं ज्याच्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात सोडियम असतं तर ते गोष्टी पॅकेज फूडमधल्या खायच्या नाही आहेत, नाहीतर मग तुमचं वेट लॉस होणार नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. सुंदर असा मस्त डाएट प्लॅन आहे, नक्की फॉलो करून बघा. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीज लवकरच तुमच्यासोबत येणार आहेत वेट लॉसच्या, मी लवकरच शेअर करणार आहे, त्यामुळे नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेट लॉसच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल होऊन जातील. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.